नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे अकरा आणि बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटास असून शिवाय काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील राहील. काही भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल होत आहे. अरबी समुद्रातही दमट आणि उष्ण वारे निर्माण झाले असून हे वारे बंगालच्या उपसागराकडे मोठ्या प्रमाणात दाखल होत असून कोकण किनारपट्टीला धडकून महाराष्ट्राच्याही भागामध्ये हे वारे दाखल होत असून हे वारे महाराष्ट्रातून बंगालच्या उपसागराकडे देखील दाखल होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये महाराष्ट्रात पावसाचा जोर जबरदस्त वाढतोय. काही भागात मध्यम, काही भागात हलका, तर काही भागामध्ये जबरदस्त असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर अकरा आणि बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीकडे जोर जास्त राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. तसे कर्नाटक, आंध्र प्रदेशाचा पश्चिमी परिसर या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आंध्र प्रदेशाच्या इतर भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये भारताच्या पूर्व भागामध्ये जगदलपूर, विशाखापट्टणम तुफान पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता, रायपूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील आणि तसे महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज असून उत्तर महाराष्ट्राकडे आणि नाशिकच्या काही भागाकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. इतरत्र बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जसे चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, घुगस रोड, भाटाळे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वणीकारलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. भद्रावती, मोरली, कुटवाडा, चौके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासात राहील. सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे तुफान पावसाचा अंदाज. गिरवाडा, पाराकोटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामर्शीगोटलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुलसावली, गडचिरोली, वलनी, सिंदवाईलाही तुफान पावसाची शक्यता पुढील अठ्ठेचाळीस तासात राहील. गडचिरोली, धनोरा, मुरमगाव, चुरमुरा, नाटी चौक इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. देसिंग, दिघुरी तसेच किमटी, वेंदा, तुलमालाही तुफान पावसाचा अंदाज राहील. कुरखेडा, वालीटोला जोरदार स्वरूपात राहील. कोलेगाव, बोंडगाव, संग्रणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मार्कसा, आमगाव चौकी, चिंचगडला मध्यम स्वरूपात राहील. देवरी, चिंचोला, डोंगरगडला मध्यम स्वरूपात राहील. साखरीटोळा, आमगाव तसेच गोरेगावलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तुमसर, तिळा, चांगझरी, लांजीलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोंडगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अडाईल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मपुरी, असोली, कंधारी जोरदार स्वरूपात राहील. तसेच गोबरवाही, निपाणी, डोंगरी, अकोला, मंगळी, घोटी, खरबसरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, डोरली, कमळेश्वर, कोडाली, काटोल मध्यम पावसाचा अंदाज आहे. कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, गोटीलाई जोरदार स्वरूपात राहील. उमरी, सावनेर, बडगाव, बिचवा मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, देवळी, पुलगाव इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच कोल्हापूर आणि लगेच वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे रुई, जवई, अरणी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी आसपासचा परिसर जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नेरलाई मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये बाबुलगाव, फुलेगाव, नांदगाव, कोंडेश्वर मध्यम स्वरूपात राहील. पुलगावलाही मध्यम स्वरूपात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे आजूबाजूच्या भागामध्ये जोर जास्त राहील. इतरत्र हलका पाऊस राहील. धामणगावला मध्यम स्वरूपात राहील. बडनेर, अमरावतीला मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव, मोझरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, ब्राह्मणथडी, चांदूर बाजार, अचलपूर, असेगाव मध्यम आजूबाजूच्या भागामध्ये हलका पाऊस. असेगाव, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, चिखलदरा या भागात बघायला मिळणार आहे.
मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये अकोला, पुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम हलका राहील. तसेच अकोट, टेलोरा, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जामोद या भागातील मध्यम पावसाचा अंदाज आहे. दिघी, नांदुर्णा तसेच दासरागड, मुक्ताईनगरलाही हलका पाऊस राहील. खामगाव, शेवगाव, पिंपरीगावली मोठाला हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये गिरडा, बुलढाणा, केलवड इकडे हलका राहील. चिखली, अहमदपूर, घाटबोरी, खुदनापूर, डोणगाव, मेहकर या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीबी, लोणार, रिसोड आणि सापतगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे पुढील अठ्ठेचाळीस तासात जोर कमी राहील. वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्जनाखेडा हलक्या पावसाचा जोर असणार आहे. तर तसेच हिंगोली जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदेड वगैरे या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, तमसा, हिमायतनगर, शिवानी झोली मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बसमत, पूर्णा, नांदेड वगैरे, मुखेड, भोकर, पेटोंबरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खुणलवाडी, धर्माबादलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशिला जोरदार स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरीबोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुदूरलाही मुसळधार स्वरूपात राहील. उदगीर, मोरकी, हाणीगाव, जकाल, अरुंदा आणि तसेच अचोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. श्रवंतपाल, लातूर रोड, लातूर, बोकडा, रेणापूर, घाटेगाव, खिंतोट, औसा, मुरुड, कोंड इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, बालकी, बिदरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बाटंजी किल्लांनी मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवचा परिसर, उमरगा, घोटाला इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग हॉटेलही मध्यम हलका राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वैरभंग, पानेगाव, बार्शी, धाराशिव मध्यम स्वरूपात राहील. कळंब, तारखेट, भूम, पातुरकडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसागो, अहमदपूर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठलाही जोरदार स्वरूपात राहील. बीड करकमला मध्यम स्वरूपात राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गुलाबपांगरी, जालना, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, संसे, पिंपरी, काचूर, पाचूर तसेच लिंबेजळगाव, बिडकीन, गंगापूर, धाकेपाल, पैठण, अमरापूर या भागातील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह राहील. फुलंब्री, विरामगाव, एलबाद, देवगाव, कन्नड, हतनूर, सायगाव आणि चाळीसगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि जळगाव जिल्ह्याकडे वडगाव, पचरा, पौरला मध्यम स्वरूपात राहील. जामनेर, बोर्डला हलका राहील.
तसंच भुसावळ, वडाली, मुक्ताईनगर आणि चोपडा, आव्हाड, हिरापुरा या भाग बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. जळगाव जिल्ह्याकडे हलका राहील. जळगाव, धरणगाव, एरंडोल मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे सत्रेसिंग, घोडी, साले, शिरपूर, सिंदखेडा, चिमठाणे, नांदाणे हलका पाऊस राहील. धरणगाव, एरंडोल, धुळे, अंजंग, कापडणे, अरबी, बोकरूड, अंचाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. साक्री, बॅट, पिंपळनेर हलका पाऊस राहील. नवापूर, अंमली, कोकसाने हलका मध्यम राहील. टिटाणे, टीव्ही, दोसाने, अंचाले, राणाला, करपाली, शहादा, अक्कलकुवा, तळोडा या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच चिंचवे, निमशेवडी, अंजंग, आरबी, बोकरूड मध्यम स्वरूपात राहील. सटणा, आवटी, ताराबादले हलका राहील. कळवण, देवळा, सौदाणे आणि चांदवड, टोडांबे हलक्या पावसाचा अंदाज राहील. मालेगाव, मालगाव, नांद्राणे, नांदगाव, तालवड, ममदापूर या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, बारम, येवला मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे लासलगाव, पाटोदा, मंजूर, निमगाव, शिन्नार आजूबाजूचा बराचसा परिसर हलक्या सरींचा अंदाज राहील. नाशिक देवळीलाही मध्यम स्वरूपात राहील. लाडा, चर्चिल, शेवगा जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढुर्ली, सिन्नर, नांदूर, शिंगोटे, अकोला, संगमनेर हलक्या सरींचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे खोडाला, इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे, आंबेवाडी, सम्राटकुंडा, खोटाले या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपात राहील. पालघर, मान्नोर, सपाले, कोडमाल, वाडा, कुरण, कसाकरोड मध्यम स्वरूपात राहील. वसई विरार तसेच उमरपाडा, पिलवी, शहापूर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, ठाणे, निंजाले, बदलापूर, ओमडी, ख्रिसवाडा मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. नरेल, पेठ तसेच लगत परिसर, शिवाले, वैशाखरे मध्यम स्वरूपात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि पुणे जिल्ह्याकडे मज्जून ओतूर इकडे हलक्या स्वरूपात राहील. अल्याणे आणि कवठे, पाबल, मलठण, चाकण, शिंदे हलक्या सरींचा अंदाज राहील. शिरूर, भांबर्डे, पारेगाव, सुदुर्ग मध्यम स्वरूपात राहील. पुणे, सुजगाव, लोणी काळभोर, सासवड, जेजुरी या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कामशेत, कर्जत, कुसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता आलियाने, नारायणगाव हलक्या सरींचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, आश्वी, संगमनेर इकडे हलका पाऊस राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला हलका मध्यम राहील. श्रीरामपूर, तालिका बन, वनास, नेवासा, वडोलबेरवा, घोडेगाव, देवळी, प्रवरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, घोडगाव, बगूर, पातर्डी, जांभळीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच काडा, आष्टी, जामखेड, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे खोंडे, सेल्सिअस, परांडा, पिगवण मध्यम स्वरूपात राहील.
आणि तसेच अरणगाव, पेरबंग, पाणेगाव, बार्शीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. बाराम बारामती लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. बेंबले, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरसला मध्यम पावसाचा अंदाज आहे. शेतपल, अंगार, मोल तसेच पंढरपूर, भालवानी, पिलवी, म्हसवड, दिघाची मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरुबिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लगर, पटगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच गेरडी, चिंकी, सांगोळे मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. सांगली जिल्ह्याकडे नागज, कोची, देसिंग, दागलपूर मध्यम स्वरूपात राहील. जत, बिलर, कानामडी, तिकोटा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाठी, किरांगी, अतनी, अडाली, तेलसंग जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, शिरोळ, इचलकरंजी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. शिरगोपी, कोडाची लगेच परिसर, रायबाग, हिडकल आणि तसेच आज आजूबाजूचा परिसर गोकाक, अलकंगीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे किनी, कोडाली, अष्टा मध्यम स्वरूपात राहील. परोळा, मलकापूर, कोकरूड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, चिकोडी, मालजाटी तसेच राधानगरी, गारगोटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अचरा, नेसारी, अड्डाला, संकेश्वरा, करुणाडी मध्यम स्वरूपात राहील आणि कर्नाटक राज्याचा परिसर बाचीबेळगावला मध्यम स्वरूपात राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गोवा राज्याकडे मडगाव, कुचकोडे, रिबोना आणि आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. सावंतवाडी, आंबोली, चांदगडला जोरदार स्वरूपात राहील. महापण, कुडल, वायगणी, पैपकासल मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विजयदुर्ग, राजापूर, पटण, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हिरवी, गुहागर मध्यम पावसाचा अंदाज आहे. बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन, कोयनापटण मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, नरसिंहपूर, इस्लामपूर, विटा, खानापूर मध्यम स्वरूपात राहील. मायणी, हिंदाल, देवाडी, म्हसवड इकडे मध्यम स्वरूपात राहील. औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल, लाटे, पलटण, बारामती, लुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे कोयनापटण, अरळ, अरवडे, माकांजन, लोटे, चिपळूण, घोगरे, महाबळेश्वर जोरदार पावसाचा अंदाज आहे. हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, पाचवणी, कलसित, मंदनगड, श्रीवर्धन, दिवेआगर या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.